मी आहे राधिका आणि राधिका तुमच्यासाठी स्पेशल असे घेऊन आले आहे माझ्या आजीच्या पद्धतीची मोड्याची आमटी. चला तर मग थोडी माहितीही पाहू आणि आजीच्या पद्धतीच्या काही टिप्स वापरून किंवा जे घरी मोजकं साहित्य आहे त्या साहित्यामध्ये लगेचच पाहू झणझणीत अशी मोड्याची पीठ लावून आमटी. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे राधिका रोज तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येते हे लगेचच तुम्हाला समजेल. तर पहा, ही रेसिपी माझ्या आईच्या आणि आजीच्या काळातली आहे. तर माझ्या आजीच्या काळामध्ये किंवा आईच्या काळामध्ये जास्त मसाल्यांना जास्त महत्त्व नव्हतं किंवा ज्या घरात गोष्टी आहेत त्याच गोष्टीमध्ये आपल्याला एकदम झणझणीत पण चांगली टेस्ट येईल अशा रेसिपी करत होत्या. तसेच आज आपण काहीच इथं बदल न करता सेम त्यांच्या पद्धतीमध्ये पाहणार आहे. तर पहा, इथे आपण साहित्य पाहूया. इथे मी मोड आलेलं मोडे घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे, तेल, हळद, जिरे, मीठ, कोथिंबीर व तिथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. तर आता इथे मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये अजून काही बदल करू शकता ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता पहा, इथे तुम्ही ज्वारीच्या पिठाऐवजी बेसनचं पीठ यूज करू शकता. इथे तुम्ही खोबऱ्याचा मसाला घालू शकता, तसेच इथे तुम्ही मिरची घालू शकता. पण पहा, पहिल्या ज्या गृहिणी होत्या तेव्हा घरात फारसं साहित्य अवेलेबल नसायचं, तर त्या फक्त एवढ्याच साहित्यामध्ये बनवत होत्या. कोथिंबीर, कढीपत्ता हाही त्यांच्यासाठी अगदी ऑप्शनल होता, म्हणून त्या इथं मसाला नसायचा तर तेव्हा त्या त्या पिठाचा उपयोग करत होत्या. पहिलं बेसनही काही घरात होतं तर काही घरात नव्हतं, म्हणून त्याच पीठ पाहिजे आणि म्हणूनच ती रेसिपी झाली पाहिजे असं काही नव्हतं. जे कुठलंही घरातलं पीठ, तांदळाचं असो, ज्वारीचं असो, तर ते त्या घालून लगेचच रेसिपी करत होत्या. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. चला आपण आधी गॅस ऑन करून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आपण लगेचच पाणी घालून घेणार आहे. आता इथे तुम्हाला जेवढी आमटी पाहिजे आहे तेवढं पाणी घ्या. मी अजून थोडं वाढवणार आहे. पहा, अजून मी ते पाणी वाढवत आहे.
तर पहा इथे उकळे आले आहे आणि आपण इथे आता जे आपले मोड आलेले आहे ते मोडे घालून घ्यायचे आहेत. ही अगदी जुनी पद्धत आहे, खूपच म्हणजे खूपच जुनी पद्धत आहे. आता आपण वेगळ्या पद्धतीमध्ये बनवतो, पण इथे मी आईच्या व आजीच्या पद्धतीत बनवत आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला लाल तिखट पावडर घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठही घालून घेणार आहे. आता इथे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर मी ह्याच्यातलंच थोडं पाणी बाहेर काढून घेणार आहे. पहा आता ह्याच पाण्यामध्ये जे आपण ज्वारीचं पीठ घेतलं आहे हे आता मी ह्याच्यामध्ये व्यवस्थित त्या थोड्या कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर पहा ह्याच्यामध्ये कुठलीच गाठ नाहीये, सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता आपण ही ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता पहा हे आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला 15 ते 20 मिनिटं लागतील हे मोडे शिजण्यासाठी. तर पहा 15 ते 20 मिनिटांमध्ये शिजलं आहे आपलं. आता पहा ज्या वेळेस आम्ही वरच्या भागात होतो म्हणजे देवरुखच्या त्या साईडला वगैरे, तर त्यावेळेस आम्हाला बाजार भेटत नव्हता. तर तेव्हाची माझी आजी वगैरे हेच आमटी खात होते. ह्याच्यात तेल की काहीच नाही, कुठलाच मसाला नाही, लसूण वगैरे काहीच नाही, फक्त चटणी मीठ आणि हे पीठ लावलेली हीच अशीच आमटी खात होते, पाहू शकता. पण आता त्या गोष्टीला 25 ते 30 वर्ष झाली. आता ह्याच्यामध्ये माझ्या आईनं जो बदल केला आहे आता तो मी तुम्हाला फोडणी करून दाखवणार आहे. तर पहा इथे मी तेल घालून घेत आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरे घालून घेऊया. आता लगेचच ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि लगेचच ह्याच्यामध्ये लसूण. इथे मी मोठा मोठा लसूण ठेचून घेतला आहे. आता पहा ह्या पद्धतीमध्ये माझ्या मम्मीने थोडा बदल केला आहे. तरीही आपण इथे कुठलेच वाटण घालणार नाही, बिना कुठला वाटण घालता ही अशी आमटी आपण एकदम साध्या पद्धतीत मोड आलेली बनवणार आहे. आता इथे मी थोडे हळद, आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि जे आपण मगाशी मोडे शिजवून घेतले होते ते ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे.
आता इथे आपल्याला गॅस लो करायचा आहे. तर पाहू शकता किती छान झालेले आहे. खूप म्हणजे खूपच छान चव येते ह्याला, टेस्ट खूप छान लागते. असं वाटत नाही की ह्याच्यामध्ये कुठलं वाटण नाहीये. आता इथे आपण 2 ते 3 मिनिटं फक्त लो फ्लेमवरती एक उकळी काढून घेणार आहे. तर पहा इथे आता मी गॅस ऑफ करून घेत आहे आणि वरून टाकत आहे खूप सारी कोथिंबीर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. पहा मी आजीच्याही पद्धतीमध्ये सांगितले आहे की जुन्या काळात माणसं कशा पद्धतीत खुश राहत होते, कुठलंच वाटण न टाकता किंवा किती परिस्थितीमध्ये पण किती छान पद्धतीने स्वतःचं डोकं चालवून किती छान स्वतःच एक मसाला तयार करून, म्हणजे जे आपण पीठ लावलं की एकदम घट्टपणा यावा ह्याच्यासाठी किती छान त्या रेसिपी होत होत्या. आजही माझ्या आईनी त्याच रेसिपी जपल्या आहेत पारंपरिक, ज्या त्यांच्यापासून चालत आल्या. ही रेसिपी माझ्या आईच्या घरी आठवड्यातून 2 वेळेस होतेच होते. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव मला शेअर करा.